जिल्हा परिषद गट आरक्षण सोडतीने माजी सदस्य शुभम पिवळ यांच्यासह विनोद बोंबले, विशाल वाघचौरे, अण्णासाहेब लबडे आदींची गोची झाली आहे. तर मनोज पेरे, अशोक धर्मे, शिवराज भुमरे, दत्तात्रय गोरडे, विनोद तांबे यांना दिलासा मिळाला. मंडळी, जिल्हा परिषदेच्या गटांची आरक्षण सोडत सोमवार जाहीर झाली. यात पिवळवाडी गट अनुसूचित जाती प्रवर्गासाठी आरक्षित झाला, तर 3 गट ओबीसी महिलांसाठी आणि 5 गट सर्वसाधारण प्रवर्गासाठी सुटल्या. बिडकीन गट खुला म्हणजे सर्वसाधारण झाल्याने उद्धव सेनेचे तालुका प्रमुख मनोज पेरे, सरपंच अशोक धर्मे जे एकनाथ शिंदे गटाचे आहेत आणि भाजपचे विजय चव्हाण या इच्छुकांच्या आशा उंचावलेल्या आहेत. तर आडूळ गट ओबीसी महिलांसाठी राखीव झाल्याने विद्यमान सदस्य शुभम पवळ यांची, तर ढोरकीन गट ओबीसी महिलांसाठी आरक्षित झाल्याने शिवसेनेचे विनोद बोंबले, राष्ट्रवादीचे विशाल वाघचौरे यांच्या पदरी मात्र निराशा आलेली आहे. पिंपळवाडी गट राखीव झाल्याने शिंदे सेनेचे तालुका प्रमुख अण्णासाहेब लबडे, भाऊ लबडे यांची गोची झाली आहे. तर महिलांसाठी राखीव झालेल्या दावरवाडी गटात श्याम तांगडे, किशोर तांगडे, डॉक्टर सुनील शिंदे यांनाही असाच फटका बसला. या गटातून आता राजेंद्र वाघमोडे यांच्या पत्नी जयश्री वाघमोडे, उपसरपंच वर्षा कर्डिले या शिंदे सेनेकडनं इच्छुक आहेत. तर सर्वसाधारण म्हणून खुल्या झालेल्या पाचोड गटातून शिवराज भुमरे यांचं नाव इच्छुकांच्या यादीत आघाडीवर आलेलं आहे. विहा मांडवा गटात काँग्रेसचे विनोद तांबे इच्छुक आहेत, तर नवगाव या गटातून ज्ञानेश्वर कापसे, चेअरमन श्याम काळे, किशोर चौधरी, पैठणचे माजी नगराध्यक्ष दत्ता गोरडे यांची नावं चर्चेत आहेत. पंचायत समितीचे 12 गण खुले झाले. पंचायत समितीचे 12 गण सर्वसाधारण गटासाठी, 2 अनुसूचित जातींसाठी तर 4 इतर मागासवर्गासाठी आरक्षित झालेले आहेत.